श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू असून मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीचं व्रत केलं जातं, उपवास केला जातो, विधिवत पूजन केलं जातं. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये 5 गुरुवार येत असून 4 गुरुवार झालेले आहेत आणि 11 जानेवारी 2024 रोजी मार्गशीर्ष महिन्यातील 5वा गुरुवार येत आहे आणि याच गुरुवारी अमावस्या देखील येत आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मी मातेचा वरदहस्त, लक्ष्मी मातेची कृपादृष्टी आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहावी, लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घराची भरभराट व्हावी, घरामध्ये सुखसमृद्धी नांदावी, आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता भासू नये यासाठी आपण अनेक उपाय, अनेक सेवा केल्या आहेत. त्याचबरोबर आपण अमावस्येच्या दिवशी देखील अनेक उपाय, अनेक सेवा करत असतो आपल्या कुटुंबासाठी, कुटुंबाच्या सुखासाठी, आपल्या कुटुंबामध्ये सुखशांती टिकून राहण्यासाठी. तर या मार्गशीर्ष महिन्यातील 5व्या गुरुवारी अमावस्या येत आहे आणि त्यामुळं आपण जर या दिवशी जर काही उपाय केले, काही सेवा केल्या तर आपल्यावरती लक्ष्मी मातेची नेहमी कृपा राहणार आहे. लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घराची भरभराट होणार आहे आणि आपल्यावरती जी अडचण आहे, संकट आहे, दुःख आहेत, दारिद्र्य आहे तर ते सर्व काही दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. आणि त्यासाठीच आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील 5व्या गुरुवारी या अमावस्येच्या दिवशी एक अत्यंत प्रभावशाली असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यानं आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येणार आहे, घर हे धनधान्याने भरणार आहे. तर आपण आज या व्हिडिओमध्ये हाच उपाय जाणून घेणार आहोत. तर या मार्गशीर्ष गुरुवारी आपल्याला घरामध्ये मी ज्या ठिकाणी सांगणार आहे तर त्या ठिकाणी एक चिमूटभर धने घेऊन आपल्याला ठेवायचे आहेत. हे धने ठेवले तर लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न राहणार आहे. तर आता हे चिमूटभर धने आपल्याला आपल्या घरामध्ये अशा कोणत्या ठिकाणी ठेवायचे आहेत ज्या ठिकाणी ठेवल्यामुळं लक्ष्मी मातेचा कृपाआशीर्वाद आपल्या संपूर्ण कुटुंबावर राहणार आहे, आपल्या घराची भरभराट होणार आहे आणि आपल्या घरावरची सर्व संकट, अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर होण्यास मदत होणार आहे. आता हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावी, घरामध्ये कोणत्याही प्रकारचा कलह नसावा, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची संकट, अडचणी नसावीत आणि यासाठी प्रत्येकजण प्रयत्न देखील करत असतो. हे सर्व करत असतानाच आपण अनेक उपाय, अनेक सेवा देखील करत असतो. तर असाच उपाय आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी करायचा आहे. आता या मार्गशीर्ष महिन्याविषयीची तसेच या मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मी मातेची विधिवत पूजा कशी करावी याविषयीची संपूर्ण माहिती आपण यापूर्वीच्या सर्व व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये 5 गुरुवार येत असून या 5व्या गुरुवारी अमावस्या येत असल्यामुळं अनेक जणांनी मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मी व्रताचे उद्यापन हे चौथ्या गुरुवारीच केले आहे. परंतु जरी मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारी जरी तुम्ही या व्रताचं उद्यापन केलं असेल तरी देखील आपल्याला पाचव्या गुरुवारी देखील या माता लक्ष्मीच्या व्रताचा उपवास करायचा आहे, व्रताची कहाणी वाचायची आहे. जरी तुम्ही व्रताची मांडणी केली नसेल तरी देखील तुम्ही तुमच्या देवघरात लक्ष्मी मातेसमोर बसून आपल्याला या व्रताची कहाणी अवश्य वाचायची आहे, आरती करायची आहे आणि या दिवशी आपल्याला उपवास देखील अवश्य करायचा आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यातील पाचव्या गुरुवारी आपल्याला दिवसभर माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः या महामंत्राचा अवश्य जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्याला या दिवशी लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे. आपल्याला उपवास करायचा आहे. उपवास करत असतानाच आपल्याला काही गोष्टींची देखील अवश्य काळजी घ्यायची आहे. कोणाशीही भांडायचं नाही, वादविवाद करायचे नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये प्रसन्न असे वातावरण ठेवायचं आहे, ज्यामुळे लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न होईल आणि आपल्या घरामध्ये आगमन करेल. तर या मार्गशीर्ष महिन्यातील पाचव्या गुरुवारी जर तुम्ही महालक्ष्मी व्रताचं जर उद्यापन करणार असाल तर या गुरुवारीच आपल्याला सकाळी 6:30 ते 7:30 या दरम्यान आपल्याला या पूजेची मांडणी करायची आहे. ही वेळ लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आगमन करण्याची वेळ असते. जर तुम्हाला यावेळी शक्य झालं नाही तरी देखील चालेल, परंतु दुपारी 12 वाजायच्या अगोदर आपल्याला या व्रताची मांडणी अवश्य करायची आहे. जर तुम्ही चौथ्या गुरुवारी जर व्रताची मांडणी केली असेल, व्रताचं उद्यापन केलं असेल तर तुम्ही या पाचव्या गुरुवारी व्रताची मांडणी केली ते नाही तरी देखील चालू शकते. त्याचबरोबर आपल्या देवघरातील देवांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपल्या देवघरातील देवांना तसेच लक्ष्मी मातेला, भगवान श्री हरिविष्णूंना प्रार्थना करायची आहे. शक्य असेल तर या दिवशी आपल्याला पिवळ्या रंगाची वस्त्र अवश्य परिधान करायची आहेत. पिवळा रंग हा भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि जर तुम्ही या दिवशी जर पिवळ्या रंगाची जर वस्त्र परिधान केली तर भगवान श्री हरी विष्णू तर आपल्यावर प्रसन्न होणार आहे, त्याचबरोबर माता लक्ष्मी देखील आपल्यावरती प्रसन्न होणार आहे. आणि जरी पिवळ्या रंगाची जरी वस्त्र परिधान केली नाही तरी देखील तुम्ही या दिवशी लाल रंगाची वस्त्र देखील परिधान करू शकता. आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्ये जर लक्ष्मी मातेची मूर्ती असेल किंवा प्रतिमा असेल तर त्याची आपल्याला विशेष पूजा करायची आहे. आपल्याला या वेळेला कथा देखील वाचायची आहे आणि त्यानंतर आपल्याला दिवसभर मी ज्याप्रमाणे सांगितलं तर त्याप्रमाणे उपवास करायचा आहे. दिवसभर लक्ष्मी मातेचं नामस्मरण करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः या महामंत्राचा अवश्य जप करायचा आहे. आणि अशा प्रकारे आपण हा दिवसभर उपवास झाल्यानंतर आपण जो उपाय करणार आहोत तर हा उपाय आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यातील पाचव्या गुरुवारी संध्याकाळी 3 सांजेच्या वेळेला करायचा आहे. तर त्या अगोदर 3 सांजेच्या वेळेला म्हणजे 6:30 ते 7:30 या दरम्यान आपल्याला आपल्या तुळशीजवळ दिवा अवश्य लावायचा आहे. दिवा लावत असताना त्यामध्ये आपल्याला देशी गाईचं तूप घालायचं आहे. जर ते नसेल तरी देखील तुम्ही तेल घालू शकता. त्याचबरोबर या दिव्यामध्ये आपल्याला 2 लवंगा टाकायच्या आहेत. या वेळेला तुळशीला स्पर्श होणार नाही याची देखील आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे आणि अशा प्रकारे आपल्याला हा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर आपला जो मुख्य दरवाजा आहे, प्रवेशद्वार आहे, तर या प्रवेशद्वारावरती देखील आपल्याला 2 दिवे प्रज्वलित करायचे आहेत. शक्य असेल तर तुम्ही या वेळेला मातीचे दिवे अवश्य लावायचे आहेत.
आणि या दिव्यांमध्ये देखील आपल्याला 2-2 लवंगा अवश्य टाकायच्या आहेत. आणि अशा प्रकारे जर दिवे आपण प्रज्वलित केले तुळशीजवळ आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती, तर लक्ष्मी माता या दिव्याच्या प्रकाशाने आपल्या घराकडे आकर्षित होणार आहे. आणि या लवंगा या लक्ष्मी स्वरूप असल्यामुळं आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला या लवंगा आपल्या या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला जो हा उपाय करायचा आहे तर तो उपाय आपल्याला करायचा आहे. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक मुठभर धने घ्यायचे आहेत. हे धने एका प्लेटमध्ये आपण ठेवायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला 1-1 रुपयाची 3 नाणे घ्यायचे आहेत आणि 6 लवंगा घ्यायच्या आहेत. या लवंगा कुठेही तुटलेल्या नसाव्यात, खराब झालेल्या नसाव्यात, किडलेल्या नसाव्यात, अशा लवंगा आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि अशा ह्या 6 लवंगा आणि 3 1-1 रुपयाची नाणी आणि मुठभर धने आपल्याला या प्लेटमध्ये घ्यायचं आहे. हे सर्व घेऊन आपली ही प्लेट जी आहे तर ही आपण ज्या ठिकाणी माता लक्ष्मीची विधिवत पूजा केली आहे, जरी तुम्ही व्रताची मांडणी केली नसेल, उद्यापन केलं नसेल, तरी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये हे ठेवायचं आहे. तर हा उपाय आपण तिन्ही सांजेच्या वेळेला आवश्यक करायचा आहे. 6:30 ते 7:30 या दरम्यान आपल्याला हा करायचा आहे, कारण ही वेळ लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये आगमन करण्याची वेळ असते आणि त्यावेळेलाच आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर आपल्या जे दरवाजे आहेत, खिडक्या आहेत, तर ते सर्व आपल्याला उघडे ठेवायचे आहेत. आता ज्या आपण ह्या वस्तू घेतलेल्या आहेत म्हणजे मूठभर धने, त्याचबरोबर 1 रुपयाची 3 नाणी आणि या ज्या 6 लवंग आहेत, तर याची प्लेट आपण ज्या ठिकाणी लक्ष्मी मातेची पूजा ठेवलेली आहे किंवा देवघरामध्ये जिथं प्रतिमा आहे, मूर्ती आहे, तर त्या ठिकाणी आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर या वस्तूंवरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, एक फूल देखील व्हायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला याची पूजा झाल्यानंतर आपल्या ज्या इच्छा आहेत, मनोकामना आहेत, तर या सर्व या ठिकाणी आपल्याला बोलून दाखवायच्या आहेत. लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे आपल्या घराच्या भरभराटीसाठी, घराच्या सुखसमृद्धीसाठी आणि आपल्या घरावरती जी गरिबी असेल, दुःख असेल, दारिद्र्य आहे, तर ते सर्व दूर होण्यासाठी, आपल्या मुलांची, पतीची, घराची भरभराट होण्यासाठी, आपल्या घरावरती जर कोणी करणी बाधा केली असेल किंवा नजर दोष असेल, ग्रहदोष असतील, तर ते सर्व काही दूर होण्यासाठी, म्हणजेच काय तर आपल्या मनामध्ये जे काही असेल तर हे सर्व या माता लक्ष्मीला बोलून दाखवायचं आहे. त्यानंतर आपल्याला ओम श्री महालक्ष्मी नमः या महामंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर श्री सुक्तमचं देखील आपल्याला पठण करायचं आहे. जर तुम्हाला पठण करता येत नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरी देखील चालू शकतं. मग तुम्ही मोबाईलमध्ये लावून हे श्रवण करू शकता. आणि ते जरी जमले नाही तर तुम्ही श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण किंवा श्रवण अवश्य करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या ज्या या वस्तू ठेवलेली जी प्लेट आहे तर ती प्लेट आपल्या हातामध्ये घ्यायची आहे आणि ही प्लेट आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायची आहे आणि माता लक्ष्मीवरून आपल्याला ही 3 वेळा उतरवायची आहे. जर आपण भगवान श्री हरिविष्णूंची पूजा केली असेल तर भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीवरून ज्याप्रमाणे आपण लहान मुलाची दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे आपल्याला ही ओवाळायची आहे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने. आणि हे करत असताना देखील आपल्याला ओम श्री महालक्ष्मी नमः या महामंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. आणि त्यानंतर पुन्हा ही प्लेट ज्या ठिकाणी आपण ठेवली होती तर त्या ठिकाणी ठेवायची आहे. यामुळं या जे वस्तू आहेत तर या वस्तू अभिमंत्रित होणार आहेत, म्हणजेच यामध्ये लक्ष्मी मातेचं स्वरूप निर्माण होणार आहे. आणि त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला लाल रंगाचे वस्त्र घ्यायचे आहे, कापड घ्यायचं आहे. तर ही 3 कापड घ्यायचे आहेत आपल्याला. तर ही कापड जे घेत आहोत तर हे नवीन असावं याची देखील आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर ही जी आपण 3 कापड घेतलेले आहेत तर ही एका प्लेटमध्ये आपल्याला ठेवायचे आहेत, ही जमिनीवर आपल्याला ठेवायचे नाहीत. आणि त्यानंतर आपल्याला हे जे मुठभर धने घेतलेले आहेत तर त्यातील एक चिमूट चिमूट मूठ आपण याच्यातील धने घ्यायचे आहेत आणि हे धने आपल्याला या 3 कापडावरती ठेवायचे आहेत. आणि त्यामध्ये हे जे एक एक रुपयाचे जे नाणं घेतलेलं आहे तर ते नाणं देखील आपल्याला यामध्ये ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर ज्या लवंगा घेतलेल्या आहेत तर त्या लवंगा देखील आपल्याला ठेवायच्या आहेत. म्हणजे चिमूटभर धने, 1 रुपयाचं नाणं आणि या लवंगा आपल्याला या 3 कपड्यांवरती 3 ठिकाणी ठेवायच्या आहेत. आणि ह्या ठेवत असताना देखील आपल्याला लक्ष्मी मातेचं नामस्मरण करायला अजिबात विसरायचं नाही. त्यानंतर आपल्याला याची पोटली बनवायची आहे. या 3 पोटल्या आपल्याला बनवायच्या आहेत आणि जे उरलेले जे धने आहेत तर ते तसेच प्लेटमध्ये ठेवून द्यायचे आहेत. आणि या ज्या पोटल्या आहेत तर त्या पुन्हा एकदा लक्ष्मी मातेच्या चरणाजवळ आपल्याला ठेवून द्यायच्या आहेत. हे सर्व करत असताना लक्ष्मी मातेचं नामस्मरण करत राहायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः. मी तुझी सेवा करत आहे, मी तुझी मनोभावे मी तुझी भक्ती करत आहे, तर माझ्या कुटुंबावरती माझ्या घरावरती जी दुःख आहे, दारिद्र्य आहे तर ते दूर कर. त्याचबरोबर माझ्या मुलांची, पतीची, घराची भरभराट कर. माझ्या कुटुंबामध्ये नेहमी सुख समृद्धी टिकून राहू दे. माझ्या कुटुंबावरती तुझा नेहमी वरदहस्त राहू दे. तुझ्या कृपेने माझ्या घरामध्ये धनधान्याची भरभराट होऊ दे. अशा ज्या काही आपल्या इच्छा असतील, मनोकामना असतील, जी दुःख असतील, दारिद्र्य असेल तर ते सर्व काही आपल्या या माता लक्ष्मीजवळ बोलायचं आहे. आपल्या मुलांसाठी, आपल्या पतीसाठी, आपल्या घरासाठी प्रार्थना करायची आहे. आणि अशा प्रकारे या पोटल्या आपल्याला या माता लक्ष्मीजवळ ठेवायच्या आहेत. आणि या पोटल्या ज्या आहेत तर त्या रात्रभर या माता लक्ष्मीजवळच आपल्याला ठेवून द्यायच्या आहेत. आता जे उरलेले जे धने आहेत तर ते धने आपल्याला घ्यायचे आहेत आणि आपल्याला भीमसेनी कापराच्या 4 वड्या घ्यायच्या आहेत, त्याचबरोबर 2 लवंगा घ्यायच्या आहेत आणि हे जे धने आहेत तर ते आपल्याला घरामध्ये जाळायचे आहेत. आता या ज्या वस्तू आहेत तर या वस्तू सर्व लक्ष्मी स्वरूप आहेत, म्हणजेच धने, त्याचबरोबर लवंगा आणि भीमसेनी कापराच्या वड्या या जर आपल्या घरामध्ये जाळल्या तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता याच्या सुगंधामुळे आकर्षित होणार आहे. आणि आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असते तर ती यामुळं या आपण वस्तू जाळल्यामुळं घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होणार आहे. तर या वस्तू जाळत असताना तेव्हा देखील आपल्याला लक्ष्मी मातेचं नामस्मरण करायचं आहे, आपल्या कुटुंबासाठी, परिवारासाठी प्रार्थना करायची आहे. आणि अशा प्रकारे या वस्तू जाळून आपल्या घरामध्ये, संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायच्या आहेत. ज्या ज्या ठिकाणाहून आपल्या घरामध्ये नकारात्मकता येत असेल तर त्या त्या ठिकाणी आपल्याला या वस्तू फिरवायच्या आहेत. आणि आपल्या घरातील अडगळीची ठिकाणं असेल किंवा टॉयलेट बाथरूम असेल, म्हणजे ज्या जे ठिकाण असे असेल की जिथे नकारात्मक ऊर्जा निर्माण होत असेल तर त्या त्या ठिकाणी आपल्याला ह्या वस्तू पेटवून फिरवायच्या आहेत. हे करत असताना लक्ष्मी मातेचं नामस्मरण करायचं आहे, आपल्या कुटुंबासाठी, परिवारासाठी प्रार्थना करायची आहे.
आणि यामुळं आपल्या घरावरती जर कोणी करणी केली असेल किंवा कोणता ग्रहदोष असेल, वास्तुदोष असेल तर तो दूर होण्यास मदत होणार आहे. आणि आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असेल तर ती दूर होऊन आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता ही आगमन करणार आहे. लक्ष्मी मातेचा आपल्या कुटुंबावरती वरदहस्त राहणार आहे, घरामध्ये वास राहणार आहे. त्यानंतर आता या ज्या वस्तू ठेवलेल्या आहेत म्हणजे या 3 पोटल्या ज्या आपण तर यांची आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी पुन्हा एकदा विधिवत पूजा करायची आहे. सकाळी देवपूजा करत असताना शुक्रवार हा दिवस देखील लक्ष्मी मातेला समर्पित आहे. तर या पोटल्यांची पुन्हा एकदा आपल्याला विधिवत पूजा करायची आहे. अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायचे आहेत, हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी, घराच्या भरभराटीसाठी, मुलांच्या पतीच्या प्रगतीसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर यातील एक जी पोटली आहे तर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे, घरातील दरवाजा आहे, तर त्या दरवाजाच्या वरती आपल्याला बांधायची आहे. दुसरी जी पोटली आहे तर ती आपल्या घरामध्ये तिजोरी असेल, पैसा ज्या आपण ठिकाणी ठेवत असतो, धन ठेवत असतो, तर त्या ठिकाणी आपल्याला दुसरी पोटली ठेवून द्यायची आहे. आणि तिसरी जी पोटली आहे तर ती आपल्या देवघरामध्येच आपल्याला ठेवायची आहे. आणि रोज सकाळी आणि संध्याकाळी आपल्याला या पोटलीची अवश्य पूजा करायची आहे. लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आपल्या घराच्या सुखसमृद्धीसाठी आणि भरभराटीसाठी. आणि हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या सर्व इच्छा मनोकामना माता लक्ष्मी पूर्ण करणार आहे. आपल्या घरावरची सर्व संकट, दुःख, दारिद्र्य दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. आणि यासाठी हा मार्गशीर्ष महिन्यातील 5व्या गुरुवारी या अमावस्येच्या दिवशी हा अत्यंत प्रभावशाली उपाय, अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, परंतु याचा आपल्याला नक्कीच जास्तीत जास्त फायदा होणार आहे. आणि हा उपाय आपण आपल्या कुटुंबासाठी, आपल्या परिवारासाठी अवश्य करायचा आहे. तुम्ही जर हा उपाय केला तर लक्ष्मी मातेचा वरदहस्त तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहणार आहे आणि तिच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यास मदत होणार आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा हा व्हिडिओ, आजची ही माहिती इथंच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.